मुलींवर तांत्रिक प्रयोग केले जात असल्याच्या चर्चेने शहरातील एका खाजगी हॉस्टेलबाबत चर्चा सुरू झाली. विशेष म्हणजे मुलींची रूममेट असलेल्या मुलीनेच हे प्रकार केले. तिचे बिंग फुटताच तिने शिरपूर सोडून पलायन केले. मात्र तिच्या तांत्रिक प्रयोगाचे साहित्य असलेली बॅग ती हॉस्टेलमध्ये सोडून गेली. काही दिवसांपूर्वी संशयित मुलगी करवंद नाक्यावरील खाजगी लेडीज हॉस्टेलमध्ये दाखल झाली होती. मी राजस्थानची रहिवासी असून शहरातील एका JEE क्लासमध्ये शिकवण्यासाठी अपॉइंटमेंट झाल्याने राहण्यासाठी आले आहे, अशी कथा तिने सांगितली. मात्र त्यानंतर तिने जे कृत्य केले त्यामुळे तिच्या सहकारी मैत्रिणी हादरल्या. रूममधील अन्य मुली झोपल्यानंतर ती मुलगी बॅगेतून चित्र विचित्र आकृत्या असलेले कागद काढून अगम्य भाषेत पुटपुटत असे. त्यानंतर रूममधील मुलींजवळ जाऊन त्यांना स्पर्श करीत असे. तिच्या दुर्दैवाने लवकरच हा प्रकार अन्य मुलींच्या लक्षात आला. त्यांनी जाब विचारल्याबरोबर तिने रूममधून पळ काढला. याबाबत माहिती मिळाल्यानंतर काही सामाजिक कार्यकर्ते हॉस्टेलकडे पोहोचले. त्यांनी या प्रकाराची माहिती मिळवली. त्यानंतर बेपत्ता झालेल्या मुलीशी संपर्क साधण्याचाही प्रयत्न केला. मात्र दरवेळी ती वेगवेगळी उत्तरे देत असल्याची माहिती मिळाली. दरम्यान येथील हिंदू राष्ट्र सेनेतर्फे प्रशासनाला निवेदन देऊन या प्रकरणाचा सखोल तपास करण्याची मागणी केली असून विशिष्ट उद्देशाने हे कृत्य केले जात असल्याचा संशय व्यक्त केला आहे. निवेदन देताना वावड्या पाटील, दिनेश कोळी, नरेंद्र कोळी, राहुल भील, देव तनेजा, तुषार बारी, विकास बागुल, चेतन धनगर, चेतन मराठे, योगेश माळी, नक्षत्र पाटील, शुभम सोनवणे, हर्षल माळी, मयूर इशी, निखिल सूर्यवंशी, नाहणू एशी आदी उपस्थित होते.
जे खाजगी हॉस्टेल चालक आहेत, त्याचप्रमाणे जे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनींना रूम भाड्याने देतात, त्यांच्यासाठी आवाहन करतो की आपण विद्यार्थी किंवा विद्यार्थिनींना रूम भाड्याने देण्यापूर्वी तसेच हॉस्टेलमध्ये रूम देण्यापूर्वी सदर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची पूर्ण माहिती घ्यावी. त्यांचा फोटो, त्यांचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर, आईवडिलांचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि त्या विद्यार्थी किंवा विद्यार्थिनींची संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय कोणालाही रूम देऊ नये किंवा हॉस्टेलमध्ये ठेवू नये, अशी मी आपल्यामार्फत लोकांना विनंती करतो, आवाहन करतो. जर काही अनुचित प्रकार घडला तर अशा प्रकारे हॉस्टेल चालवणाऱ्या किंवा रूम भाड्याने देणाऱ्या लोकांविरुद्ध भविष्यामध्ये कारवाई होऊ शकते, याची सर्वांनी नोंद घ्यावी.